सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांचा प्रचार ऐन जोरात असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी शिंदे शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांच्या विरोधात थेट मुख्यमंत्री, राज्य निवडणूक आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडेच तक्रार केली आहे. या तक्रारीमुळेच सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ माजली असून कणकवली शहरातील शहर विकास आघाडीमध्ये सुद्धा मोठी हलचल झालेली दिसून येत आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडी विरोधात भाजपा अशी थेट लढत होत आहे. कणकवलीतील शहर विकास आघाडीमध्ये शिंदे शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षासोबत सामील असून आमदार निलेश राणे हेच या शहर विकास आघाडीचे खरं म्हणजे आधारवड आहेत. आमदार निलेश राणे यांच्या हस्ते कणकवलीतील शहर विकास आघाडीच्या प्रचार कार्यालयाचंही उद्घाटन झालं. अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी शिंदे शिवसेना पक्षाचे आमदार निलेश राणे यांना असलेल्या अत्य पोलीस संरक्षणाविरोधात थेट मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आणि राज्य निवडणूक आयुक्तांकडे लेखी तक्रार करत आमदार निलेश राणे यांना असलेले एस्कॉर्ट पोलीस संरक्षण काढून घेण्याची मागणी केली आहे. वैभव नाईक यांनी निलेश राणे यांच्या विरोधात केलेल्या या तक्रारीमुळेच कणकवली शहरात जुळवून आणलेल्या शहर विकास आघाडीमध्ये नेमकी किती खदखद आहे तेच दिसून आलं आहे. पाहुयात याचेच सविस्तर विश्लेषण straight line with Rajan Chavan या विशेष सेगमेंटमध्ये. कणकवली माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे हे आपल्या राजकीय जीवनात आमदार झाल्यापासून राणेंचं राजकीय नाक असलेलं शहर. राणेंची कणकवली हीच कणकवली शहराची संपूर्ण राज्यामध्ये राजकीय दृष्ट्या असलेली ओळख आहे. कणकवली शहराची हीच राजकीय ओळख कुडाळ मालवण मतदारसंघातून वैभव नाईक यांच्याकडून नारायण राणे पराभूत झाल्यानंतर सुद्धा राखून ठेवली ती तेव्हाचे विरोधी पक्षाचे असलेले आमदार नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश नारायणराव राणे यांनी. राणे कुटुंब आणि नाईक कुटुंब यांचं राजकीय वैर तर सर्वश्रुतच आहे. नारायण राणेंच्या विरोधात दहशतवाद ह्याच राजकीय मुद्द्याचा वैभव नाईक यांनी कायमच वापर केला आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस साली सुद्धा झालेल्या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार वैभव नाईक यांनी दहशतवाद हाच खरं म्हणजे मुद्दा मतदारांसमोर ठेवला होता. राणे कुटुंब आणि नाईक कुटुंबांमध्ये असलेलं हे राजकीय हार्डवेअर मिटणे कठीणच, कारण हा मुद्दा जेव्हा येतो तेव्हा कैलासवासी श्रीधर नाईक यांचा उल्लेख हा येतोच येतो.
वर्तमान स्थितीकडे पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या सुरू असलेल्या नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांमध्ये केवळ आणि केवळ कणकवली शहरामध्येच फक्त शिंदे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकमेकांच्या गळ्यात गळे घालून आहेत. तर मालवण, सावंतवाडी आणि वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीमध्ये हीच शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना एकमेकांचे गळे आवळायला टपून बसली आहे. मात्र कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये शिंदे सेना, ठाकरे सेना यांच्यासह सर्व पक्षीयांची मोड बांधून भाजपाला आणि स्वतःचे होम पिच असलेल्या पालकमंत्री नितेश राणे यांना रोखणे हाच प्रमुख उद्देश शहर विकास आघाडीच्या स्थापनेमागे आहे, हे ओपन सिक्रेट आहे. बरं, या आघाडीमध्ये माजी आमदार वैभव नाईक हे सक्रिय असणार का याबाबत अद्याप वैभव नाईक यांनी चुप्पी साधलेली आहे. तर याबाबतच आमदार निलेश राणे यांना मीडियाने विचारले असता शहर विकास आघाडीच्या यशासाठी प्रत्येकजण आपलं कॉन्ट्रीब्युशन देत असल्याचं निलेश राणे यांनी सांगितलं.
आपण शहर विकास आघाडीमध्ये इकडे कणकवलीमध्ये सक्रिय झाला, पण मात्र माजी आमदार वैभव नाईक कुठे मात्र इकडे सक्रिय होताना दिसत नाही आहेत.
बघा, लक्षात घ्या, आम्ही शिवसेनेने शहर विकास आघाडीला सपोर्ट दिलेला आहे, बरोबर आहे. संदेशजींना आमचा सपोर्ट आहे. ज्यांनी ज्यांनी कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे त्यांनी त्यांनी कॉन्ट्रीब्युशन ते त्या त्या पद्धतीने देत आहेत. तुम्हाला जे वाटतंय तसं चित्र नाही आहे, सगळं आपापले कॉन्ट्रीब्युशन देत आहेत. आमचं जे काम आहे ते आम्ही करतोय, इतरांचं जे काम आहे ते लोक करतायत, म्हणून असं कुठेच नाही. शहर विकास आघाडी एक संघाने, एक मताने, एक दिलाने पुढे चाललेली आहे. येणाऱ्या तीन तारखेला तुम्हाला रिझल्ट दिसेल की शहर विकास आघाडीचे सर्व उमेदवार आमचे निवडून येतील आणि सगळ्यांच्या सहकार्यातून निवडून येतील.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावर जरा एक वर्ष मागे गेल्यावरती दिसून येतं, कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात झालेल्या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत सिटिंग आमदार असलेल्या वैभव नाईक यांचा शिंदे शिवसेनेकडून निलेश राणे यांनी पराभव केला. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे यांच्यापासून सुरू झालेले राणे कुटुंबीय आणि नाईक कुटुंबीय यांच्यातील राजकीय वैर राणेंचे दोन्ही पुत्र निलेश राणे आणि नितेश राणे तसेच कैलासवासी श्रीधर नाईक यांचे चिरंजीव सुशांत नाईक, संकेत नाईक आणि त्यांचे सख्खे चुलत बंधू माजी आमदार वैभव विजयराव नाईक यांच्यापर्यंत सुरू असल्याचे सिंधुदुर्गवासीय आणि कणकवलीवासीय सुद्धा बघत आहेत. कौटुंबिक राजकीय वैराचा भाग जरी बाजूला ठेवला तरी सुद्धा कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये एकमेकांचे राजकीय विरोधक असलेले माजी आमदार वैभव नाईक आणि शिवसेनेचे आमदार निलेश राणे हे एकमेकांना पाण्यातच बघतात, हे काही वेगळं सांगायला नको. मालवण नगर परिषद निवडणुकीचा गड जिंकण्यासाठी माजी आमदार वैभव नाईक हे मालवणमध्येच तळ ठोकून बसले आहेत.
आणि आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघातील मालवण नगर परिषदेची निवडणूक जिंकायचीच असा पण केलेले शिंदे शिवसेनेचे आमदार निलेश राणे हेही मालवण मोहीम फत्ते करण्याच्या मागे आहेत. याच सगळ्या पार्श्वभूमीवरती माजी आमदार वैभव नाईक यांनी आमदार निलेश राणे यांना असलेले एस्कॉर्ट पोलीस संरक्षण काढून घेण्यात यावे, कारण या पोलीस संरक्षणाच्या माध्यमातून निलेश राणे हे मतदारांवर दबाव टाकत आहेत. या पोलीस संरक्षणाचा फायदा ते मतदारांवरती प्रभाव टाकण्यासाठी करत आहेत असा आरोप करत त्यांचं एस्कॉर्ट पोलीस संरक्षण काढून घेण्याची मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. वैभव नाईक यांची हीच पत्र सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होत आहेत. एकीकडे कणकवली शहरात शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकमेकांच्या गळ्यात गळा घालून फिरणारी शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना, दुसरीकडे सावंतवाडी, वेंगुर्ले आणि मालवण नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये मात्र एकमेकांची गचांडी धरत आहेत. पोलीस संरक्षणाच्या मुद्द्यावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी आमदार निलेश राणे यांना केलेल्या टार्गेटवरून कणकवली शहरातील शहर विकास आघाडीमध्ये सगळंच काही आलबेल नसल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. कणकवली शहरातील नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार टिपेला पोचण्यास सुरुवात झाली असतानाच माजी आमदार वैभव नाईक यांनी शिवसेना आमदार निलेश राणे यांच्या विरोधात थेट मुख्यमंत्री, राज्य निवडणूक आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केलेल्या तक्रारीमुळे ही शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे मनोधैर्य खचण्यास कुठेतरी कारणीभूत ठरू शकते.